नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय कॅलेंडर भाग 6वा. आजचा प्रश्न बघून त्याला कसं सॉल्व्ह करायचं ते पण बघू. बघा, राम हा श्यामपेक्षा 23 दिवसांनी मोठा आहे व रामचा जन्म रविवारी झाला तर श्यामचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? हा प्रश्न सॉल्व्ह करण्याची एकदम सोपी ट्रिक सांगतो. बघा काय करायचं, जो मोठा व्यक्ती दिला असेल तो वरती लिहा. म्हणजे मोठा व्यक्ती कोण आहे तुमचा? राम. कारण की श्यामपेक्षा किती दिवसांनी मोठा आहे तो? 23 दिवसांनी. म्हणून आपण लिहू इथं राम. त्यानंतर कोण लिहायचं? लहान व्यक्ती. लहान कोण आहे? श्याम. इथे श्याम लिहून घ्या. त्यानंतर दिवस बघा किती दिवसांनी मोठा होतो? 23 दिवसांनी. मग इथं 23 द्या आणि 23 ला कंपल्सरी कशाने भागायचं? 7ने भागा. 7ने भागू, 7 1 7, 7 त्रिक 21, बाकी किती उरली तुमची? 2. आता 2 दिवस बघून घ्या. जो वार तुम्हाला दिला गेला असेल, वार दिला होता रविवार, पण जन्म कोणाचा होता? रामच्या रविवारी. तर रामच्या समोर रविवार लिहा, लिहिलं आणि 2 तुमची बाकी उरलेली. विचारला कोणाचा जन्मदिवस आपल्याला? श्याम. ते एक लक्षात घ्या, रविवारच्या पुढे 2 दिवस जा खाली, कारण आपल्याला पुढे जावं लागेल. रविवार नंतर काय येईल तुमचा? सोमवार, सोमवार नंतर मंगळवार. म्हणजे श्यामचा जन्म कोणत्या वारी झाला असेल? मंगळवारी झाला असेल. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आणखी एक थोडंसं बघून घ्या. बघा, जिथं वार दिला असेल आणि जर मोठ्या व्यक्तीचा वार तुम्हाला दिला गेला असेल, जसं आपल्याला रामच्या दिला गेला होता, ते एक लक्षात ठेवायचं, जो वार दिला गेला असेल तिथून पुढे जायचं वार, जेवढे दिवस तुमचे बाकी उरेल तिथून. आणि समजा तुम्हाला जर लहान व्यक्तीचा वार दिला गेला असेल आणि जेवढे तुमचे बाकी उरेल तर तेवढे दिवस बॅक जायचं. हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. Thank you.